तुझं ते माझं, मग माझं ते तुझं का नाही? सीमाच्या बहिणीचं लग्न ठरलं होतं. सीमा आणि तिचा नवरा सुनील नोकरीनिमित्त दुसऱ्या शहरात राहत होते. पण लग्नाच्या 4 दिवस आधीच ते गावाला आले. सीमाला वडील नव्हते आणि भाऊ लहान होता. त्यामुळं संपूर्ण तयारीची जबाबदारी तिच्यावरच होती. सासर आणि माहेर एकाच शहरात असल्याने ती गावी आल्यावर काही दिवस सासरी थांबायची आणि मग 2-3 दिवस ती माहेरी जायची. त्या दिवशी ती माहेरी आली. घरात तिच्या आगमनाचा आनंद पसरला होता. आईने हसून स्वागत केले. बहिणीने उत्साहाने मिठी मारली. सगळं घर लग्नाच्या धावपळीत रमलेलं होतं. थोड्या वेळाने सुनील जायला निघाला. "अहो थांबा ना आज इथेच," सीमाने त्याच्या हातावर हात ठेवत आग्रह केला. "नको, मी घरीच जातो," सुनीलने निर्विकारपणे उत्तर दिलं. "अहो, निदान जेवून तरी जा." तिच्या आवाजात प्रेम होतं, आग्रह होता. "नाही, घरीच जातो." पुन्हा तोच ठामपणा. सीमाला काहीच बोलावं वाटलं नाही. याआधीही अनेकदा असंच झालं होतं. ती माहेरी आली तरी सुनील कधी थांबत नसे. तिला सोडायला यायचा, न्यायला यायचा, पण तिथे काही वेळ घालवणं त्याला तिथे आपलंसं वाटतच नव्हतं. आजही त्याने नेहमीप्रमाणे तिच्या माहेरापासून एक अंतर राखलं. लग्नाच्या तयारीत तो वेळेवर यायचा. लागेल ती मदत करायची, पण पाहुण्यासारखं वागत होता. माझ्या बहिणीचं लग्न आहे आणि तू तसा राहतोस. समोरासमोर असूनही दूर असल्यासारखं वाटतं. सीमाच्या मनात हा विचार घर करून बसला. लग्नाच्या गडबडीत वेळ कसा निघून गेला कळलंच नाही. पण मनातली सल काही केल्या जात नव्हती. लग्न झाल्यावर ती घरी परतली. रात्री जेवताना तिने हळूच विषय काढला, "तुम्ही लग्नघरी थांबायला हवं होतं ना?" सुनीलने जेवता जेवता उत्तर दिलं, "मला कुणी थांब असं म्हटलंच नाही." सीमाला धक्का बसला. ती थोडी पुढे सरसावली आणि म्हणाली, "अहो, पण मी म्हटलं ना. आणि म्हणायचं काय त्यात? माझ्या घरात असं कोण आहे ज्याच्याकडून तुम्ही मानापानाची अपेक्षा करता?" त्याने काही उत्तर दिलं नाही, पण त्याच्या चेहऱ्यावर ते माझं घर नाही असं स्पष्ट दिसत होतं. सीमा थोडीशी मागे सरकली. डोळे मिटले आणि अचानक नणंदेचं लग्न आठवलं. त्यावेळी ती किती धावपळ करत होती. पाहुण्यांची व्यवस्था, स्वयंपाक, सगळ्यांच्या सोयी. कुणीतरी तिला विचारलं होतं का, "सीमा, तू बस, थोडा वेळ आराम कर"? कुणालाच नव्हतं वाटलं. तिच्या मनात तुफान चालू होतं. विचारांचे तरंग कुठून पोहोचले. लग्न झाल्यावर त्याचं घर माझं झालं, त्याचे आई-वडील माझे झाले, त्याचे भाऊ-बहीण माझे झाले. पण माझं घर, माझे आई-वडील, माझा भाऊ, त्याच्यासाठी काहीच नाही का?
स्त्रियांनीच नाती जपायची का? का नवऱ्याला कधीच पत्नीच्या माहेरचं घर आपलं वाटू नये? तिच्या डोळ्यातलं पाणी तरळलं. अहो, असं का होतं? स्त्रिया नवऱ्याच्या घरात मनापासून सामावतात, पण पुरुषांनी कधीच बायकोच्या माहेरी आपलेपणानं वागायचं नसतं का? सुनील तिच्याकडे पाहत होता. त्याच्याकडे उत्तर नव्हतं. ही परिस्थिती फक्त सीमाची नाही, अनेक घरांची आहे. आपण नेहमी बघतो, बायकोच्या माहेरच्या कार्यक्रमाला नवऱ्याला खास आग्रह करावा लागतो. जावईबापू यायलाच पाहिजे हं, असं आग्रहाचं निमंत्रण लागतं. पण बायकोच्या सासरच्या कार्यक्रमाला ती गृहीतच धरली जाते. लग्नाच्या दुसऱ्या दिवशीपासून बायकोने सासरच्या घराला आपलं मानायचं. तिथल्या जबाबदाऱ्या उचलायच्या, नाती जपायची. पण नवऱ्याने मात्र कित्येक वर्षं सासरी पाहुण्यासारखं राहायचं. त्याच्या बायकोचे आई-वडील त्याच्यासाठी तुझे आई-बाबा, पण त्याचे आई-वडील मात्र बायकोसाठी आपले आई-बाबा. तिच्या आई-वडिलांनी आजारी असताना तिला त्यांची सेवा करायचीही मुभा नसते. पण त्याच्या आई-वडिलांची सेवा करणं हे मात्र तिचं कर्तव्य असतं. का? का ही दुजाभावाची परंपरा आजही टिकून आहे? काही गोष्टी बदलल्या आहेत, पण अजूनही ग्रामीण भागात चित्र तेच आहे. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं, सुनेकडून ज्या अपेक्षा केल्या जातात त्याच अपेक्षा जावयांकडून असायला नकोत का? तर कशी वाटली तुम्हाला आजची ही कथा? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.